बसलेला आहे. वॉटर snake, पानदिवट, चेकर्ड किलबॅक पण म्हणतात याला. सापाला आपण रेस्क्यू करून घेऊयात मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण गजानन नगर या ठिकाणी आलोय. इथे एक saap निघाला आहे, बघूया कुठला saap आहे तर. कुठे? हम्म, वॉटर snake <laughs> पानदिवट पाण्यामधला बिनविषारी आहे, पण खूप चावतो.
तू तोंड तिकडून बाहेर काढणार.
सर्वात जास्त चावणारा saap आहे.
कोणतरी म्हणे
तर मित्रांनो बघू शकता वॉटर snake आहे फुल साईजमध्ये. आतून जाते का?
पलीकडून थांब थांब.
खोलते ना मग. याचं काही कामच नाही आपलं. भरणी आणली ना दादा?
हम्म?
भरणी घेतली
भरणी घेरी ती.
डायरेक्ट दाखवा इथून. तर बघू शकता ग्रिलमध्ये कशा प्रकारे हा विरोळा जातीचा saap बसलेला आहे. वॉटर snake, पानदिवट, चेकर्ड किलबॅक पण म्हणतात याला. सापाला आपण रेस्क्यू करून घेऊयात मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या आतून व्हिडिओ घ्या फक्त.
काय मोठा झाला, छोटा छोटा saap.
धामण नाही तो वॉटर snake आहे.
कोणता आहे?
Water snake.
अच्छा अच्छा.
संकेत, संकेत त्याला घेऊन जा एकदा, त्याला पकडू दे ना म्हणा. हम्म.
मान काढावा लागला.
तर मित्रांनो बघू शकता एक वॉटर snake आहे विरोळा, जो घाणीमध्ये नाल्यात साचलेल्या डवांमध्ये राहतो. बिनविषारी saap, पण सर्वात जास्त चिडचिड स्वभावाचा चावणारा. बघू शकतो कशा प्रकारे बाईट करत आहे.
पकडला का? होय.
त्यामुळे या सापाला कपड्याने पकडावं लागते मित्रांनो.
पकडला नाही राज, वरच थांब.
आणि सेम नागावानीच ऍक्टिंग करतो.
पकडला नाही, वरच थांब.
येऊ का मी?
नाही.
द्या भरणी द्या इकडं. काय नाव आहे घरवाल्यांचं?
हा?
घरवाल्यांचं नाव
आंबोरे, आकाश आंबोरे.
हा.
काय? तर मित्रांनो आकाश आंबोरे यांच्या इथे आपण विरोळा जातीचा बिनविषारी saap रेस्क्यू केलाय. सोडून देऊयात त्याला नैसर्गिक आदिवासात.
तुमचा लाईट कोण असं करायला लागला?
अरे लाईटच तर ते खराब झाला होल्डर, तो दुसऱ्या ह्याच्यात लावा लागते.
अच्छा अच्छा अच्छा.
चिंटूला कसं काय दिसला एवढा मोठा? अय्यो. विषारी आहे का तो?
द्या झाकण द्या इकडं.
अरे झाकण दे ना.
अरे चिंगू, हा.
नाही नाही.
आहे बिनविषारी पण सर्वात जास्त चावणारा saap आहे मित्रांनो. त्यामुळे आज ग्लोव्ज आणलेत आणि दादाने सांगितल्याप्रमाणे वॉटर स्नेकच निघाला, विरोळा जातीचा बिनविषारी saap. केलाय सुरक्षित रेस्क्यू, सोडून देऊया.